नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 13 मार्च गुरुवार या दिवशी होलिका दहन आहे. आपल्याला 13 मार्चला सायंकाळी होलिका दहन करायचं आहे. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा रात्री उशिरापर्यंत असणार आहे. याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण होळीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजेपासून रात्री 12 वाजेपर्यंत करू शकतो. होळी ही आपण वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरी करत असतो. होळी दहन आपण आपल्या पाठीमागं लागलेली इडापिडा, घरात असलेले वास्तुदोष, घराला लागलेले दोष, नजर बाधा, वाईट बाधा, वाईट शक्ती, करणी बाधा या सर्व गोष्टी या होळीमध्ये जाळून टाकण्यासाठी साजरी करत असतो. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा एक नारळाचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या मागे असलेली 7 जन्माची दारिद्र्य नष्ट होणार आहे. इडापिडा, नजरबाधा, वाईट बाधा, करणी बाधा, तांत्रिक बाधा जर का झाल्या असतील तर या गोष्टी नष्ट होणार आहे. हा उपाय आपल्याला वर्षातनं फक्त एकदाच होळीच्या दिवशी करता येतो. त्यामुळे आपण आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरात चांगल्या गोष्टी होत नसेल, विवाह जमत नसेल, विवाहात अडचणी येत असेल, नोकरीत, व्यवसायात, धंद्यात अडचणी येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल तर आवर्जून हा अत्यंत प्रभावी उपाय आपण या दिवशी करायचा आहे. आता आपण जो नारळ घेणार आहोत हा नारळ आपल्याला नवीन आणायचा आहे. घरात ठेवलेला पूजेचा किंवा कोणी ओटीत घातलेला नारळ आपल्याला घ्यायचा नाही. पाणी असलेला नारळ आपल्याला या उपायासाठी वापरायचा आहे. होळीची पूजा कशी करायची याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. प्रत्यक्ष कृतीसहित व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बघा, होळीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. होळीच्या दिवशी सकाळी अंघोळीच्या पाण्यात आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून अंघोळ करायची आहे. या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरात दिवाबत्ती करून घ्यायची आहे. देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा, मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायचा. त्यानंतर आपल्याला होळीची पूजा करायची आहे आणि होळीची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा, आपल्या देवघरासमोर बसायचं. नारळाबरोबर 1 रुपयाचं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे.
हे नाणं या नारळावर ठेवायचं. आपल्या हातात हा नारळ घ्यायचा, नारळाची शेंडी आपल्यासमोर करायची आणि यानंतर आपल्याला 11 वेळा किंवा 21 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्याला घरात असणाऱ्या सर्व व्यक्तींवरून 7 वेळा किंवा 11 वेळा उतरवून घ्यायचा आहे. तुम्ही 7 वेळा उतरवून घेतला तरी चालेल. प्रत्येक व्यक्तीवरून, लहान मोठ्या प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा हा नारळ उतरवून घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून हाच नारळ 7 किंवा 11 वेळा उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जिथे होळी पेटलेली आहे त्या ठिकाणी जायचं आहे. होळीला नारळ हातात घेऊन 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्यानंतर पेटत्या होळीमध्ये हा नारळ आपल्याला टाकून द्यायचा आहे. बघा, ज्या ठिकाणी सार्वजनिक होळी असेल त्याच ठिकाणी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर का घरापाशी छोटी होळी करत असाल, 5 गौऱ्यांची होळी करत असाल तर त्या होळीमध्ये हा नारळ तुम्हाला टाकायचा नाही. तुम्ही जे उपाय करणार आहात ते उपाय तुम्हाला मोठ्या होळीमध्ये, सार्वजनिक होळीमध्ये करायचे आहेत. हा नारळ आपल्याला होळीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला होळी मातेला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मागे असलेली इडा पिडा, दरिद्री, वाईट बाधा, नजर बाधा, करणी बाधा, वास्तुदोष, ग्रहदोष, जे पण काही दोष असतील ते होळीमध्ये नष्ट होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला बघा, होळीला नमस्कार करून तुम्हाला पॉझिटिव्ह थिंक ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि तुमच्या मागे लागलेली इडापिडा सर्व ह्या होळीमध्ये नष्ट होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी अत्यंत प्रभावी असा एक छोटा उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. तुम्हाला ते एका काळ्या कपड्यात पोटली करून बांधून घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ, ही पोटली तुम्हाला तुमच्याबरोबर दिवसभर तुम्हाला ठेवायची आहे. हा उपाय मुलं, मुली, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतं. दिवसभर ही पोटली तुमच्याजवळ ठेवायची आहे आणि संध्याकाळी तुमची होळीची पूजा झाल्यावर होळीमध्ये तुम्हाला ही पोटली तुम्हाला टाकून द्यायची आहे. यामुळे देखील तुमच्या मागे असलेली सर्व इडापिडा ह्या पोटलीबरोबर त्या होळीमध्ये जळून खाक होते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.